मित्रांनो, स्वागत आहे तुमचं साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये. आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यात कसं हवामान असणार आहे, या आठवड्यात राज्यामध्ये नेमकं काय होणार आहे, राज्यामध्ये पावसाची स्थिती कशी असणार आहे, या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात मोठा अपडेट या आठवड्यात असणार आहे. 25 तारखेचा रोजी बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र तयार होणार आहे आणि या कमी दाबाचा क्षेत्राचा परिणाम राज्यावर सुद्धा जाणवण्याची शक्यता आहे. यामध्ये विदर्भ आणि इकडे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढणार आहे आणि या सिस्टमचा परिणाम असं आपल्याला राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच या सिस्टमबद्दल आपण तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 25 तारखेचा रोजी राज्यामध्ये परत पाऊस सुरू होणार आहे आणि या सिस्टममुळे राज्यामध्ये परत काही भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. म्हणजे की गणरायाच्या आगमनासोबतच राज्यामध्ये काही भागात मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. 26-27 तारखेपासून हा पावसाचा जोर राज्यामध्ये आपल्याला या आठवड्यात पाहायला भेटू शकते. मित्रांनो, येणाऱ्या 25 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. आपण पाहू शकता चक्राकार वारीची स्थिती आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये 25 तारखेचा रोजी पाहायला भेटू शकते आणि या स्थितीमुळेच राज्यामध्ये काही भागात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आपण इथे पाहू शकता मुसळधार पाऊस राज्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. आपण इथे जर तुम्हाला दाखवलं तर तुम्ही पाहू शकता राज्यामध्ये या सिस्टममुळे काही भागांमध्ये मुसळधार पावसाचे ढग तयार होऊ शकतात आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते. यामध्ये विदर्भातील पूर्वी भाग असू शकते, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला 26 तारखेपासून काहीसा पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. आपण पाहू शकता सध्या या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. काही भागामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये सुद्धा पावसाचा आकडा जाऊ शकते असा अंदाजा आपल्याला इथे दिसत आहे. तसंच आपण जर 27 तारखेचा अंदाजा दाखवला तुम्हाला तर 27 तारखेला सुद्धा विदर्भात पावसाचा जोर असणार आहे आणि मध्य महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. इकडे कोकण किनारपट्टी घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे आणि सर्वाधिक पावसाचा जोर विदर्भ आणि कोकण किनारपट्टीमध्ये या सिस्टमचा आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपण जर इकडे बघितलं आणि 28 तारखेची स्थिती बघितली तर 28 तारखेला सुद्धा आपल्या विदर्भामध्ये या सिस्टमचा परिणाम दिसत आहे, मध्य महाराष्ट्रामध्ये दिसत आहे आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सुद्धा दिसत आहे. तसंच इकडे मराठवाड्यातील उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी दिसत आहे या सिस्टमचा प्रभाव, विदर्भातील पश्चिम भागामध्ये सुद्धा दिसत आहे या सिस्टमचा प्रभाव आणि राज्यात बऱ्यापैकी भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे असं आपल्याला चित्रित होत आहे. आपण इथे बघितलं तर 28 तारखेला सुद्धा विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, उमरेड, वर्धा, कोंढाळी या भागामध्ये जबरदस्त पावसाचा परिस्थिती आपल्याला इथून पुढे दिसत आहे. नागपूर, भंडारा या भागात मुसळधार पाऊस दिसत आहे आपल्याला. तसंच आपण 29 तारखेचा अंदाजा तुम्हाला दिलं इथं, तर 29 तारखेला आपण पाहू शकता चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये पावसाचा जोर अधिक दिसत आहे. आणि जर आपण इकडे पुसद आणि नरखेडचा भाग उमरखेडचा भाग बघितला तर ह्या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर आपल्याला इथून दिसत आहे. जर आपण समोर बघितलं आणखी आणि 30 तारखेचा अंदाजा बघितला तर 30 तारखेला सुद्धा आपल्या विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. आपण इथे पाहू शकता वाशिम, अकोला आणि इकडे खामगाव या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. लोणार आणि हिंगोली, पुसाद या भागात सुद्धा मुसळधार पाऊस दिसत आहे. सिलोदचा भागात सुद्धा मुसळधार पावसाचे ढग आपल्याला इथून पुढे दिसत आहेत. तसंच आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते, अशी शक्यता या सिस्टममुळे आपल्या राज्यामध्ये असणार आहे. नक्कीच तुम्हाला या सिस्टमबद्दल अपडेट्स येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहो. नक्कीच आहे की या सिस्टमचा परिणाम राज्यावर काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाच्या स्वरूपात जाणवू शकते आणि काही भागांमध्ये मुसळधार पाऊससुद्धा आपल्याला अनेक गावांमध्ये पाहायला भेटू शकते. पण असे काही जिल्हे असणार आहेत ज्या भागामध्ये अशी परिस्थिती बनणार आहे. मित्रांनो, या आठवड्याचा विदर्भाचा जर तुम्हाला हवामान अंदाज मी सांगितला तर या आठवड्यामध्ये विदर्भामध्ये येणाऱ्या 26 तारखेपासून मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये 25 तारखेपासूनच आपल्याला भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा आसपासच्या भागामध्ये पाऊस पाहायला भेटू शकते. आणि विदर्भात आता पुढच्या 2 दिवसांमध्ये म्हणजे की 24 आणि 25 तारखेला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. असा पाऊस विखुरल्या स्वरूपात विदर्भाच्या भागामध्ये असणार आहे. काही भागामध्ये स्थानिक वातावरण विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होणार आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही, पण काही काही तालुक्यांमध्ये पडणार आहे विजेच्या कडकडाटासोबत पुढच्या 3 दिवसांमध्ये अशी शक्यता असणार आहे. म्हणजे की 24-25 तारखेपर्यंत अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे आपल्याला. विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यानंतर जसं आपण 26 तारखेवर येऊ तर 26 तारखेला विदर्भात परिस्थिती बदलणार आहे. तर आपण जर 26 तारखेचा अंदाजा तुम्हाला दिला इथे तर 26 तारखेपासून विदर्भामध्ये गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर आणि इकडे अमरावतीपर्यंत, अमरावतीतील अतिपूर्वी भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये हळूहळू पाऊस वाढणार आहे. 26 तारखेपासून या भागामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे आपल्याला. आणि 27 तारखेला सुद्धा या भागामध्ये आणखी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. 28 तारखेला या भागामध्ये आणखी पाऊस वाढणार आहे आणि 29 तारखेपर्यंत हा पाऊस हळूहळू पश्चिम विदर्भापर्यंत सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे 26 आणि 27 तारखेला पूर्वी विदर्भातील या भागामध्ये या पावसाचा जास्त जोर असणार आहे. त्यानंतर 28 आणि 29 तारखेच्या आसपास या पावसाचा जोर पश्चिम विदर्भाकडे वळणार आहे. दरम्यान यामध्ये यवतमाळतील अशी पश्चिमी भाग आणि इकडे अमरावतीतील पश्चिमी भाग, तसंच बुलढाणा, अकोला आणि जर इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर छत्रपती संभाजीनगरपर्यंत काही ठिकाणी, इकडे जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊससुद्धा कोसळण्याची शक्यता येणाऱ्या 28-29 तारखेच्या आसपास या भागामध्ये असणार आहे. होऊ शकते की 27 तारखेपासूनच या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटो, पण शक्यता निर्माण होत आहे की 28 तारखेपासून या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याच काळामध्ये 28 आणि 29 तारखे, 27, 28, 29 तारखेच्या आसपास उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव आणि याच्या आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. यामध्ये हलका मध्यम तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी येणाऱ्या 28 तारखेला या भागामध्ये पाहायला भेटू शकतात, अशी शक्यता या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसणार आहे. 28, 29 आणि 30 तारखेच्या आसपास या भागामध्ये अशी शक्यता असणार आहे. दरम्यान इकडे पश्चिम विदर्भ आणि इकडे उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये अशी शक्यता आपल्याला पाहायला इथे भेटणार आहे. तसंच आपण जर कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीचा भागामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, ठाणे, नाशिकचा घाटमाथ्याचा भागामध्ये येणाऱ्या 27 तारखेपासून 26-27 तारखेपासून पाऊस पाहायला भेटणार आहे. 26, 27, 28 तारखेच्या आसपास या भागामध्ये चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊससुद्धा होऊ शकते अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. 26, 27, 28, 29 या भागामध्ये या तारखांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे. आणि बाकी उरलेला जर भाग बघितला आपण, यामध्ये पुण्याचा भाग असो किंवा सांगलीचा भाग असो किंवा कोल्हापूरचा अंतर्गत भाग असो किंवा नगर नाशिकचा अंतर्गत भाग असो, इकडे छत्रपती संभाजीनगरचा राहिलेला भाग, बीडचा भाग, लातूरचा भाग, नांदेडचा भाग, धाराशिव आणि सोलापूरचा भाग, तर या भागामध्ये या आठवड्यात हलक्या पावसाची सरी किंवा किंचित काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाजा असणार आहे. असा अंदाजा हा 26 तारखेपासून 27 आणि 28 तारखेला असणार आहे. तर अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. यामध्ये बदल पण घडू शकते. नक्कीच आपण याबद्दलचा अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण या भागात जास्त पावसाचा अंदाजा दिसत नाही आहे. सर्वाधिक पावसाचा जोर, या पावसाचा सर्वाधिक फटका पश्चिम विदर्भामध्ये कमी तर पूर्वी विदर्भामध्ये जास्त पाहायला भेटू शकते अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर की तुमच्या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस पडणार आहे आणि तुम्ही नंतर ही व्हिडिओ बघत आहात तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता.